जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करीत आहेत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. 1 फेब्रुवारी इसवी सन 1676 छत्रपती शिवरायांनी पाली गावचा तंटा मिटवला. कान्होजी खराडे आणि काळभोर यांच्या वादातील न्यायाची बाजू कोणती हे छत्रपती शिवाजी महाराजांना माहीत होते. या वादाचा निकाल 1 फेब्रुवारी 1676 रोजी पाली येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या उपस्थितीतच महजर झाला. त्यामध्ये खराडे यांनी रवादिव्य केले, त्यात ते खोटे ठरले आणि पाटीलकी काळभोरांचीच आहे असे सिद्ध झाले. 1 फेब्रुवारी इसवी सन 1683 शहजादा आजमशहाने छत्रपती संभाजी महाराजांच्या मुलखातील रहिमतपूरचे महादेवाचे देवालय जाऊन पाडून टाकण्याबाबत बादशहा औरंगजेबास हुकूम देण्याची विनंती केली. यावरून एक गोष्ट लक्षात येते की कोणतीही हिंदूंची देवळे पाडण्यासाठी बादशहाची संमती मिळवावी लागत असे. 1 फेब्रुवारी इसवी सन 1689 मासाहेबांचा छत्रपती शंभूबाळ सह्याद्रीचा छावा कैद झाला. मराठ्यांच्या इतिहासातील एक सर्वात काळा दिवस. इसवी सन 1689च्या सुरुवातीला छत्रपती संभाजी महाराजांनी त्यांच्या महत्त्वाच्या सरदारांना बैठकीसाठी कोकणात संगमेश्वर येथे बोलावले. 1 फेब्रुवारी इसवी सन 1689 रोजी बैठक संपवून छत्रपती संभाजीराजे रायगडाकडे रवाना होत असतानाच त्यांचा मेहुणा गणोजी शिर्के आणि औरंगजेबाचा सरदार मुकर्रब खान यांनी संगमेश्वरावर हल्ला केला. या कारवाईसाठी गणोजी शिर्केने कमालीची गुप्तता बाळगली आणि सर्व कारवाईची आखणी खूपच काळजीपूर्वक केली. मराठ्यांत आणि शत्रूच्या सैन्यात चकमक झाली. मराठ्यांचे संख्याबळ कमी होते. प्रयत्नांची शर्थ करूनही मराठे शत्रूचा हल्ला परतवून लावू शकले नाहीत. शत्रूने संभाजी राजांना व त्यांच्यासोबत असलेल्या कवी कलश यांना जिवंत पकडले. काळा देखील भयचकित करणारा 40 दिवसांचा तो रक्तरंजित प्रवास. देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, महापराक्रमी परम प्रतापी एक ही शंभू राजा था. तेज पुंज तेजस्वी आंखें निकल गई पर झुका नहीं, दृष्टि गई पण राष्ट्रोन्नति का दिव्य स्वप्न तो मिटा नहीं. दोनों पैर कटे शंभू के ध्येय मार्ग से हटा नहीं, हाथ कटे तो क्या हुआ सत्कर्म कभी छुटा नहीं. जिह्वा कटी खून बहाया धर्म का सौदा किया नहीं, शिवाजी का बेटा था वह गलत राह पर चला नहीं.
वर्ष 300 बीत गए अब शंभू के बलिदान को, कौन जीता कौन हारा पूछ लो संसार को. कोटि कोटि कंठों में तेरा आज जय जयकार है, अमर शंभू तू अमर हो गया तेरी जय जयकार है. मातृभूमि के चरण कमल पर जीवन पुष्प चढ़ाया था, है दूजा दुनिया में कोई जैसा शंभू राजा था. 1 फेब्रुवारी इसवी सन 1689 सरनोबत मालोजी घोरपडेंचे बलिदान. मराठा सरनोबत मालोजी घोरपडे यांच्या शर्थीच्या प्रयत्नानंतर सुद्धा छत्रपती संभाजी महाराज संगमेश्वर येथे असताना मुघल सरदार शेख नजीब खानाच्या तावडीत सापडले. या लढाईमध्ये मालोजी घोरपडे धारातीर्थी पडले. 9 वर्षांच्या अथक प्रयत्नानंतर शंभूराजे मुघलांच्या तावडीत सापडले होते. मराठ्यांच्या छत्रपतीला कैद करून आणले म्हणून औरंगजेबाने शेख नजीब खानाला मुकर्रब खान हा किताब दिला. 1 फेब्रुवारी इसवी सन 1689 छत्रपती शंभूराजांना मुघलांनी कैद केले होते आणि स्वराज्याचा राज्यकारभार पुढे चालवण्यासाठी छत्रपती राजाराम महाराजांची निवड केली.